मुंब्रा आहे ना, तेच विचारलं ट्रॅफिक कशी का असेल. मित्रांनो, मध्ये तर चालाय सौरभला ऊत, मानेने घेतले टाटाची मुसली. योगा बारवाल्या माझ्यामुळे करतात ते लोक.
जसं रोहित दादाने मला मुसली घेऊन दिली आहे आणि हा ब्लॉग विघ्नेशला नक्की दाखवणार मी.
तर मित्रांनो, आम्ही निघालो आहोत.
कुठं आहे ते पोरांना या हाताला पण आहे.
खालच्या हाताला, खालच्या हाताला, या हाताला, या हाताला, या हाताला, हा चल या हाताने. तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे भटकून, आता आम्ही निघतोय घरी, म्हणजे दुसऱ्या लोकेशनला. इथून फक्त तुम्ही मजा घ्या. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आमचा प्लॅन झालेला आहे चेंज, कारण रात्रीचा टाईम आहे आणि ते आम्ही ज्या लोकेशनला चाललेलो त्या लोकेशनला खूप गर्दी होती आणि खूप ट्रॉफिक होती. त्याचप्रकारे आमचा तो लोकेशन राहून गेला. तर आता तुम्हाला आम्ही दाखवू कंटिन्यू मोटो ब्लॉग, काहीतरी दाखवणार पण दाखवणार. हे बघा, सुपर नाईट मोड अजूनपर्यंत मी चालू केलेला नाही आहे, पण कदाचित गरज नाही लागणार चालू करायची, कारण तुम्हाला फ्रंट साईडचा व्ह्यू देतो ना आम्ही, त्यासाठी. आमचा तो पण असं आलं तरी तुम्हाला चालेल, काही इश्यू नाही. चला कंटिन्यू. मित्रांनो बघा, जाताना आम्हाला या ट्रॉफिकचा सामना करावा लागतोय आणि बरं आहे की सिंगल सिंगल गाड्या चालू आहेत. हे आता चालू झाल्या गोष्टी वेगळे, पण काहीतरी चालू आहे. बोलेरो नाही, तो त्या साईडचा रोड ट्रॉफिकने भरलेला होता, हा वाला नाही. मुंब्रा आहे ना, तेच विचारलं ट्रॉफिक कशी का असेल. अशाच प्रकारे आम्ही चाललोय 30-40च्या स्पीडला, एकदम स्लो स्पीडला चाललेलो आहे आणि काय इश्यू नाही. हे बघा, आम्ही आता जाता जाता तुम्हाला म्हणजे काय दाखवता नाही शकत, तर फक्त गाडीवर बसून आम्ही मजे करतोय तेच बघू शकता. ही आमची धन्नो कशी चालते बघा. आणि एक आहे आमच्याकडं #496 आहे, ती सध्या बिमार आहे म्हणून तिला घेऊन आलो आम्ही आज येताना. गाडीबद्दल बोलतो, कोणत्या पोरीबद्दल नाही.
पोरी नशिबातच नाही आपल्या.
हा, सौरभ दादाचा आवाज तसं आला, पण सौरभ दादा असे बोललाय की पोरी नशिबातच नाहीये आमच्या. सौरभ दादाच्या होती पण ती गेली. बघा हे ट्रॉफिक, तुम्हाला वाटतं आम्ही खोटं बोलतो, ट्रॉफिक नाही, ट्रॉफिक नाही. बघा ट्रॉफिक बघा, मुंब्र्याला जाणार आहे तेच मी बोललो, मुंब्रा आहे आणि ट्रॉफिक काय नाही. मुंब्रा आहे ना, तेच विचारलं ट्रॉफिक कशी का असेल. दिवाळी असून पण इथेची फिलिंग येते. तर आम्ही तुम्ही बघू शकता आम्ही कोणता रोड मारून चाललोय. कारण खालच्या रोडला खूप सारी ट्रॉफिक आहे. हा रोड पण खूप खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता.
रिक्षा बी भारी आहे, रिक्षा.
आता आपण ओपन केलेला आहे सुपर नाईट मॉल. कसं आहे काय ना, आमचे थोबाडे गोरे येतात आहे ना, म्हणून हा कॅमेरा घेतला मी. रात्रीचा कसं काळोखात पण शूट करू शकतो आणि आमचे थोबाडा पण नीट दिसणार, त्यासाठी हा कॅमेरा घेतला. बाकी काय काहीच नाही. हा आपल्या सुपर नाईट. आता आम्ही तुम्हाला एक ब्रिज दाखवतो, तो गोल गोल फिरून मुंब्र्यात कसं जातात.
हा होता कळवा नाका आणि तिथे चालू आहे फालतूचं राजकारण चालू आहे तिकडे, काय त्याला व्हॅल्यू नाही. मित्रांनो, तुम्ही बोलणार काय व्हिडिओ बंद केली या आणि ट्रॉफिकमध्ये गाडी टाकलेली, पण ती ट्रॉफिक होती 30 सेकंदाची, गाडी पुढे निघाली, फक्त एका बसमुळे ट्रॉफिक राहिलेली, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे बघणं कंटिन्यू करा, ते नका कंटिन्यू करू. बघा असं रिक्षा रिक्षा इकडं बघू तिकडं बघू इकडं बघू. मित्रांनो, मध्ये तर चालाय सौरभला ऊत आणि सौरभला झालंय मुसली घ्यायचं. काय पाहिजे?
मुसली घ्यायची.
हा, तर आम्ही चाललो आता आतमध्ये मुसली घ्यायला, तुम्ही बघू शकता. चल. हा, तर मित्रांनो, आम्ही आलोय सौरभ सोबत मुसली घ्यायला. याला नाद लावलाय मी. हेच करायचं, लोकांना नाद लावायचं आणि आपण नंतरला नाही घ्यायचं. म्हणजे योगा बारवालेत ना, ह्यांचा थोडासा ब्रँड दिसून आला पाहिजे. काय आता लोक यूज करतात ते वगैरे, माझ्यामुळे कर, हे योगा बारवाले माझ्यामुळे करतात ते लोक. तूच करतो ना रे?
हा.
आम्हाला जशी हवी तशी मुसली भेटत नाही. बघा, ही तर हवी आहे, पण सौरभ मानेने घेतले टाटाची मुसली. योगा बारवाल्या माझ्यामुळे करतात ते लोक.
भावानं बघा टाटाची मुसली घेतली.
ती ब्ल्यूवाली कुठे ठेवली का
हे रोहित दादानी मला दिली आहे. खर्च केला रोहित दादानी माझ्यावरती.
आता? हा, तर आता मग तू माझ्यावर थोडासा हे गॅलेक्सी इथंच आहे,
घेऊ शकतो तू, घे बिंदास घे, पेमेंट करायचं तुलाच आहे.
तुलाच आहे ना, तरी पण फुकट टाइमपास करतोय इथं येऊन आणि मला स्वतःला लेट करतोय. आम्ही घेतोय विघ्नेशसाठी
VIP
VIP, कारण आमचा विघ्नेश आहे VIP. Saurabh लागलाय धंद्याला आणि याला धंद्याला लावणार मीच आहे.
खर्च करवते फक्त खर्च.
मित्रांनो, याला कदाचित रात्रीचे स्पीड ब्रेकर दिसत नाही वाटतं, अंधाळा झालाय.
अरे बरोबर चालवतो मित्रांनो, माहिती आहे का? की रोया नगर तू बादशाह की जान है तू.
रोया ना कार.
ए किती आले बाबा बोलतो.
पाणी वाणी असेल तर घेऊ का?
येऊया ना.
भावानो, आमचा मुंब्रा खूप चांगला आहे.
फक्त थोडासा काय बोलतात त्याला,
आमच्या मुंब्रा तुम्ही रात्री किती वाजता पण या, तुम्हाला सेफ फीलच होणार.
सेफ फील होणार, ह्याचं उलट करा नाही होणार,
नाही नाही, होणार, नक्की होणार. मी स्वतः रात्रीच्या 4-4 वाजता घरी येतो.
कारण ह्याला घरातल्यानी टाकलेलं आहे ना,
आहे का असं नाही बोलत मी की सेफ फील म्हणजे फक्त पोरांना, पोरींसाठी बोलतोय मी की पब्लिक चालू असते 24 तास आमचा मुंब्रा चालू असतो.
समजा.
रोहित ह्यासाठी बोलतोय कारण की रोहित लवकरच मुंब्रा सोडणार आहे.
अहो मुंब्र्याने सगळं काय दिलं, पण काय करणार.
मुंब्र्याने सगळं काय दिलं फक्त मुंब्र्यानी खरं मुंब्रा मुंब्रा आहे. अगर बाहेर गेल्यावर इतकं मजा नाही ना मुंब्रा सोडल्यावर, पण तरी मुंब्रा सोडायचा लवकरच. क्या बताए तुम्हें पानी की कितनी आस लगा है.
उर्फ वैष्णवी ना ब्रो, पालक पनीर ना ब्रो.
नाही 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 नाही, जिंदगी में मिले बहुत कम है, उसमें मिला सुकून एक दोस्त है,
हा ओके.
दोस्त का नाम रोहित है.
<laughs> बाई माझे वैष्णवीचा भूत माझ्या अंगात आला की काय?
दोस्ती यारों में हमने जान लुटाई,
<laughs> वैष्णवीचा लाभ घेतला, शायरी चालू होते. <laughs>
दोस्ती यारों में हमने जान लुटाई.
तकलिया तकलिया
येणार नाही रे, कारण की हे ना हवा आहे
काय नाही येणार,
व्हॉइस.
येणार वाईस.
शायर तो नहीं, दिल टूटे आशिक है हम, हमसे मोहब्बत क्या ही पूछते हो.
हा
दिल टूटे आशिक है हम, हमसे मोहब्बत क्या ही पूछते हो. हमने तो वफा भी उनसे साथ की.
ये आधा शुदा शायर है भेंडी, आधा शुदा शायर. इज्जत करतो पब्लिक इज्जत.
क्या करने का इधर बड़ी बड़ी जैसे वैसे छोटी छोटी बातें होती रहती है ब्लॉगर लोग.
आता आम्ही आलोय मुंब्र्यात आणि हा आहे मुंब्र्याचा नजारा. आम्ही मागे होतो वरच्या या ठिकाणी.
तो इथून गाडी घेऊन जातो डायरेक्ट घरी.
आहे आमच्या मुंब्र्यामधला ब्रिज.
खूप प्रेमळ ब्रिज आहे हा. ब्रिज आल्यापासून आमच्या मुंब्र्याला ट्रॅफिक कमी झाली स्टेशनची.
हा
चंद्र बघू शकता तुम्ही कसा वाटतोय.
चंद्र बघा, डोक्यावरचा नाही, आभाळामधला.
चंद्र डोक्यावर आहे आणि शनी पण डोक्यावर आहे आमचा.
हा
जसं रोहित दादाने मला मुसली घेऊन दिली आहे आणि हा ब्लॉग विघ्नेशला नक्की दाखवणार मी.
मित्रांनो, बाय बाय. आम्ही पोचलेलो आहे रोशनीमध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा, प्रोटीनचे ग्राम मस्त, ह्याला काही गरज नाही, फॅटवाला माणूस आहे हा. तर आम्ही पोचलेलो आहे मुंब्र्यामध्ये आणि आता मुंब्र्यामध्ये ना एरियामध्ये. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर तीन प्रेमाचे शब्द सांगून जा रे.
भावाचा तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये आपण. Good night.